रामदास कदम.
मी योगेश ज्योती रामदास कदम ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्बुद्धीने विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा याला मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशा राज्यघटनेत होऊन माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यासाठी योगदान देणार नाही. जय.
योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे कदम यांचा, माननीय नामदार योगेश दादा कदम यांचा. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे. माननीय नामदार योगेश दादा कदम यांचा.
जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा योगेश दादा, एकच वादा योगेश दादा.
रामदास भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रामदास भाई आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी.
आपण उभे आहोत दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये आणि दापोली विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेले योगेश दादा रामदासभाई कदम हे आज नागपूर येथे शपथ घेत आहेत मंत्रिपदाची. दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर योगेशदादा कदम यांना मंत्रिपद हे दिलं जात आहे. या ठिकाणी शिवसैनिक आपल्यासोबत आहेत. काय नक्की भावना आहेत तुमच्या? योगेशदादा कदम आज मंत्री होणार.
आजचा दिवस म्हणजे आम्हा सर्व दापोली खेड मंडणगडवासियांसाठी सोन्याच्या अक्षरांनी लिहून ठेवा असा आजचा दिवस आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी झालेल्या जाहीर सभेमध्ये आम्हाला शब्द दिला होता, तुम्ही योगेश कदमांना आमदार बनवा, त्यांना नामदार बनवायची जबाबदारी माझी. तो शब्द आज शिंदे साहेबांनी पूर्ण केलेला आहे. दादांनी गेल्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे, कोट्यावधीची या ठिकाणी कामं केलेली आहेत. ते कामाचं फळ आज दादांना भेटलं आहे. हे काम करत असतेवेळी पक्ष संघटनेसुद्धा दादा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत आणि खरोखरच दादांना ह्यापुढेही ह्यापेक्षाही आणखी महत्त्वाची पदं शिवसेनेमार्फत या ठिकाणी भेटतील ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि दादांना खूप खूप शुभेच्छा देतो.
योगेश दादा कदम यांना मंत्रिपद मिळत आहे. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये खूप आनंद आणि उत्साहाची लाट ही शिवसैनिकांमध्ये पाहायला मिळत आहे आपल्याला. अनुज जोशी, खेड, रत्नागिरी.